फसवणूक प्रकरणी दोघांना रविवारपर्यंत पोलीस कोठडी. व्यंकटेश मायक्रो फायनान्स कंपनीतून प्रत्येकी 1 लाख रुपयांचे कर्ज मिळवून देतो असे सांगून जयसिंगपूरमधील 100 महिलांची 20,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी विनोद सुतार, वनिकांत बारवाडे यांना जयसिंगपूर प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले असता त्यांना 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. जयसिंगपूर शहरात व्यंकटेश मायक्रो फायनान्समधून 1 लाख रुपयांचे कर्ज मिळवून देतो असे सांगून महालक्ष्मी नगरमधील 100 महिलांकडून कंपनीचे सभासद करण्यासाठी कागदपत्रांची फी म्हणून प्रत्येकी 200 रुपये महिलांकडून पैसे घेतले होते. मात्र या महिलांना कर्ज अथवा फीचे पैसे परत मिळाले नाहीत. त्यामुळे या प्रकरणी आशा गाडीवड्डर यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणी विनोद सुतार, वनिकांत बारवाडे या दोघांना जयसिंगपूर न्यायालयात हजर केले असता त्यांना 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.